नऊ सप्टेंबरला न्यूज पोलीस रिपोर्टरने तलासरी उधवा येथील बातमी खड्ड्यांची प्रसारित केली होती. त्या बातमीची दखल घेऊन तेथील खड्डे भरण्याचे काम सुरू केले आहे. रस्ते व खड्डे या एकाच नाण्याच्या दोन बाजू असल्याची परिस्थिती तलासरी उधवा येथे झाली आहे. पावसाळा असो किंवा उन्हाळा, रस्त्यात खड्डे कायमच असतात. तलासरी उधवा या राज्य मार्गावर ठिकठिकाणी रस्त्यावर खड्डे पडले आहेत. गणपती बाप्पा असल्यामुळे तसेच खड्डे मुंजवण्याबाबत नागरिकांनी तक्रारी केल्यावर त्यावर तात्पुरती मलमपट्टी केली जाते, मात्र ठोस उपाययोजना केल्या जात नसल्याचे दिसून येते. खड्डे बुंजवण्यासाठी माती मिश्रित मुरुम टाकून केलेली तात्पुरती मलमपट्टीमुळे वाहनधारकांना अडचणीचा सामना करावा लागतो. भर पावसामध्ये मोठमोठे खड्डे तात्पुरती बुंजवण्याचे काम सुरू केले होते. पाऊस चालू असल्याने फक्त मुरुम टाकून रोड रोलर फिरवला जात होता, मात्र पाऊस सुरू असल्याने पुन्हा खड्डा हा मोकळा होत होता. खड्ड्यातून मुरुम वेगळा होतो, यामुळे दुचाकीचे अपघात होण्याचे प्रमाण वाढले आहे. मुरुम टाकून खड्डा बुंजवणे हा काही मूळ उपाय नसून तात्पुरती उपाय आहे. तात्पुरती उपाय आहे, कारण पावसाचे दिवस असल्याने तो पडला की पुन्हा खड्डा जैसे ते होतो. सार्वजनिक बांधकाम मंत्री चंद्रकांत पाटील यांनी राज्यातील रस्ते खड्डे मुक्त करण्याची घोषणा केली, मात्र रस्त्यांवर मोठमोठे खड्डे हे कायमच आहेत. खड्ड्यातून मार्ग काढताना वाहन चालकांना कसरत करावी लागत आहे. त्यामुळे मंत्र्यांची घोषणा हवेतच विरल्याचे दिसून येत आहे. महाराष्ट्रातील सर्व रस्ते खड्डेमुक्त करू ही घोषणा केवळ घोषणाच ठरली आहे. परंतु आम्ही दिलेल्या बातमीची दखल घेऊन झोपी गेलेली यंत्रणा जागी झाली व त्यांनी खडी रेती मुरुमचे व्यवस्थित पॅच टाकून रोड रोलर फिरवून मोजण्याचे फिरवून नीट काम सुरू केले आहे. परंतु त्यात डांबर मिश्रित खडी टाकल्यास खऱ्या अर्थाने मार्ग निघू शकतो अशी देखील अपेक्षा व्यक्त केली जाते. News police reporter Ashraf Khan, Talasari.